नाव घ्या आणि शूटला सुरुवात करा, टाइम नाही आपल्याकडे.
नमस्कार मित्रांनो, तर कसं बेस ना? एक गपरे एक गपरे कहा रे.
सोड सोड, छत्री का आणले मी?
तर मित्रांनो, आपला आज दुसरा दुसरा दिवस आहे शूटचा. कालचा ब्लॉग पाहिलं हवा कसा होता खतरनाक. आपला भांग कसा वाटतो, भांगवरून तुम्हाला समजत हवा व्हिडिओ कसा आहे. ए गपरे ए. तर मित्रांनो, आता चला आज पोरा येऊ राहिले, आज आपला शूट इथं होणार आहे.
तर शूट लोकेशन बघून घ्या, बॅकवर्ड
बघून घ्या, खतरनाक बॅकवॉटर जवळ
नाही का आज? अरे बाप रोमॅन्स.
नवनाथलं न हे हे कुठं राहिलं रे?
ठीक आहे.
हे लोकेशन आहे नाही का? ए नको ना येड्या, फाडशील ना. येडा आहे का तू हरामखोर?
ए घे ना तुषार, घे ना लवकर, चल ना लवकर गाडी.
मेन ऍक्टर आपले आहेत हा, नवरीचा बाप पोरगीचा बाप.
सकाळ पाच वाजे
ए कर ना कर ना तुषार भाऊ, लवकर सुरुवात कर ना.
थांब ना, सरक ना.
अरे इथं घे ना मंदिरावर.
मी काय म्हणतोय, ड्रोन शॉट मारण्यासाठी गाडी तिकडे लावावं लागते.
हा
पहिले शूट करून पाच.
हा, आपल्याला गाव दावायचं आहे हो.
सावरगाव आहे ना आपला, सावरगाव दाखवून दाखवून टाकू ना.
हा, तर तर भाऊ कसा वाटला आजचा असा
आजचा काय, आजचा वातावरण एकदम मस्त आहे नाही का, म्हणजे जास्त ऊन पण नाही, जास्त पाव पाऊस तर नाहीच बा, पण हलका हलका मस्त वातावरण झालंय.
था
अशा वातावरणात रोमॅन्टिक सीन पाहिजे नाही का, पण काय आमचे नशिबात नाही
चालू होत
रोमॅन्टिक?
रोमॅन्टिक,
आमच्या नशिबात पोरगीही नाही आणि तसे रोमॅन्टिक सीनही नाही.
रोमॅन्टिक सीनही नाही.
काय सांगू आता.
सिंगल सक्त लोंढे हे हम.
हा मस्तपैकी नाही का आज आज काय.
गण्या भाईंचा विषय नाही, त्यांचं लग्न झालं.
तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगेल होता नाही का. तर मित्रांनो, आपला मेन ऍक्टर आपले सोबत येणार आहे दुसऱ्या दिवशी शूटला, तर तुम्ही बघू शकता नाही का. खुशाल भाऊ दोन शब्द.
दोन दोन शब्द.
<laughs> तर मित्रांनो, आपला खतरनाक केला रोल दिला नाही का, खतरनाक ऍक्टर आहे म्हणजे त्याला खतरनाक रोल दिला नाही का मित्रांनो. तर तुम्हाला दाऊच आजच त्याचा आहे नाही का.
बस का भाऊ, मी तरी येताना विचार करत होतो की घालून दुसरी घालून जाऊ नाही का.
मस्त पैकी चला पुढा भेटू नाही का. तर आता शूटची तयारी करू.
दोनदा पाय पडायचा मग पुढे चालतं.
हा हा
हम्म.
हो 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 एकदम आपल्या बोलीला धमकावतो.
एक पाऊल मागे जा, पुढे हा.
मी आता आलो तर मी असं होतो खाली आलो.
बायको नाही भेट मला, काहीतरी कर, काहीतरी भेटले घरच्यांची पाहला, एवढी तरी जुळवून दे देवा. शंभर नारळ फोडून तुझ्या समोर शंभर.
माग मागचा सीन घे ना एक.
नारळ फोडल मी तुझ्याजवळ हा, इथं एक फोडेल ना अजून.
हे गब्बासावर रे, गोणीत भरून नेल, गोणीत भरून नेल. गब्बसा कर रे, गप कर आणला इनको चुप बैठा.
तर मित्रांनो, आपला इथं मंदिरापाशी शूट झालेला आहे सगळा. आता आम्ही ड्रोन उडवून आहे का आता गावाचा सीन घ्या. ए तुषार, का आलं रे भांग भांग? अरे तुला माहित आहे सलमान खानचा फॅन हो. फक्त आजचे आजचे पिक्चर मध्ये हो आपला हा आजचा पिक्चर आहे ना आजचा, त्याच्यामध्ये फक्त सलमान खानचा भाना भा
हा.
भाना हो, भाना भाना आहे, भाना आहेस तू.
सॉरी फॅन आहो, सॉरी फॅन आहो. तर मित्रांनो, इथला आपला झालेला आहे सगळा आता, म्हणजे अजून बाकी आहे भरपूर, पण इथला सीन झाला नाही का.
ए इथला मंदिराचा नाही घ्यायचा ड्रोन?
ड्रोन मंदिराचा काय रे?
नाही त्याच्यात काय आता.
नाही काय नाही का
अरे ड्रोन मार मंदिराचा आणि यांचा एक चालता जाताना एक मार नाही का.
ए बाय, एक ना समोरून असा मार म्हणजे आम्ही येतो मंदिराजवळ जातो ना, एक टेक असं टाकल.
हा मंदिरावर इथं मंदिरावर घुसता, मंदिरात घुसता ते घे नाही का ड्रोन, काय वाटतं?
हे प्लास्टिक आहे मला वाटतं, काय नाही रे,
प्लास्टिकच आहे रे.
मला वाटतं लोखंड आहे नाही का.
नाही रे.
तर मित्रांनो, आता ड्रोन उडून आहे का तुम्ही बघू शकता.
सी सी
काय थोड्या वेळाने जर मला असा हिंडायचा असला ना का मी याच्यावर याला धरून जाणार नाही का वरती. आपल्या कॅप्टन सर, विमान चांगला उडवा बरं का
कॅप्टन पायलट कॅप्टन पायलट खुशाल भाऊ सोबत Hari Gabhale.
सर, आपला हेलिकॉप्टर चांगला उडवा बरं का.
हेलिकॉप्टर धाव, हेलिकॉप्टर धावला का?
हेलिकॉप्टर नीट दाब.
आता हा माणूस सोडून जाईल माझा. इकडे दाखव.
आता होय.
इसको हमने प- घर वाला पंखा लगाया है.
अमेझॉन जंगल से पकड केला है इसको हमने.
हा ए, चला घ्या सुरुवात, चला.
नवनाथ
नवनाथ आपले संघा, नवनाथ भाऊ पण आज आले सुटला नाही का.
ते चालू केलंय का?
नाही करेल.
केलं ना.
अरे, किती खतरनाक व्यक्ती आहे तू.
मित्रांनो, मस्त शूट चालू झाला तर नाही का आमचा यार, थोडासा राहिला ड्रोन उडवायचा होता, नेमकी पावसाने घाण केली नाही का. मित्रांनो बघू शकता आपले विमान उडवणारे आणि कॅमेरा धरणारे दोन्ही एक साथ, दो भाई दोनों तो भाई. <laughs> आईला देवाच्या शरणामध्ये आम्ही बसलोय नाही का.
हं. छोटासा मंदिर आहे, त्याच्यावर आसरा घेतलाय आम्ही आता.
हा सर घेतला, लय भारी नाही का. तुषार भाऊ पण तिकडे बसलाय.
अरे इकडे
लय पावसान लय लय वाईट नाही का केला मित्रांनो.
इधर से आओ.
तुम्हाला काय वाटतं पावसाविषयी दोन शब्द सांगा नाही का कमेंटमध्ये, दोनच सांगा, पण एवढं खतरनाक सांगा का डायरेक्ट पाऊस लादला पाहिजे नाही का, डायरेक्ट पडायचा बंदच केला पाहिजे पावसाने, एवढा बेकार सांगा नाही का मित्रांनो.
दोनच सांगा फक्त.
त्या मायला लय बेकार नाही का त्या आईला साठी. चला मित्रांनो, आता पाऊस उघडला का? ए उघडला रे,
नाही रे,
उघडला ना त्या आईला साठी यार. देवाकडे प्रयत्न करा का पाऊस उघडू देन, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ येऊ दे नाही का मित्रांनो.
चालेल चालेल चालेल
हिरोंचा.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपलं शूट चालू झालं आता. विशालची इथं झालं आहे चालू, म्हणजे गेला आहे, तर त्याला पण बसवलं आहे आम्ही ॲक्टिंगमध्ये. आणि गणेश भाऊचा पण इथं रोल आहे, नवनाथला पण बसवलं आहे. तुला तुम्हाला लावतो. तुषार भाऊ पण, तुषार भाऊने हिरोने गवसले. बघू आता त्याच्या म्हणणं काय आहे.
चला पुढचा.
पुढचा आता ना क्लोजमध्ये घे नाही का असा विचार, तो बोलल नाही का थोडासा, नाही का तिच्या चेहऱ्याचा घे नाही का असा चायला मालक.
हा, मालक कधी येतो?
हा नाही का
काय बोलायचं का, बोलायचं का नाही बोलायचं?
बोलणार का रे, जाऊ द्याव का डायरेक्ट त्याला इथं.
दे ना.
मालक कधी येईल
या हिला कधीपासून गेल?
हा, मालक कधी
यार, कधवाचा बसलो ह्या, मालक कधी येईल बरं का का हा
बोलायचा?
भाऊ कधी येईल? भाऊ का नाही येईल?
मालक भाऊ नाही, मालकच सांगायला लागेल.
मालकच मालकच हा
ते माणसं कामाला आले ना.
माणसा हा
हा, मालक कुठे गेलाय?
हा, मालक कुठे गेलाय?
तिकडे काय सांगायचं? नाही रे, येऊ येऊन आम्हाला अर्धा तास
मग कसं?
शे
हा, येऊन अर्धा तास झालाय.
झाला, मालक कुठे गेलाय?
अर्धा तास नाही ना, एवढा तीन तास झालंय.
सकाळपासून आलंय.
हा, सकाळ नाही ना, सकाळच्या अरे आलोय ता मालक कुठं गेलाय?
सकाळपासून आलोय, सकाळपासून.
हा, मालक कुठे गेलाय ना?
हारी बिरी नाही तुला येतं ना, तुझी भाषा तीच वापर रेग्युलरची.
हा, ती
One one two three action.
एक शाले
सकाळपासून आणून बसवला इथं, मालक कुठे गेला? बघ, नाही तर अजून बोलायला.
काय झालं? चेक कर, Check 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 check.
तुला माहिती नाही काय क्वालिटी?
मालक कुठं नाही गेला, मालक कशा अजून आहे, कशा काय नाही अजून आला असा.
हा, अजून कसे नाही आला असं.
हा परत घ्यायला लागला असतं काय रे.
हम्म
सकाळपासून आणून बसवलाय, हा अजून नाही आला ना?
मालक अजून आहे आज आला, आला तर आला, येऊन दे ना आम्हाला, असा झगडू दे नाही का, पाहतो त्याच्या खाली. आणि सर नाही का असा फ्रीमध्ये बोल असा डायरेक्ट तू असा काय समजू नका, पुढं जे कॅमेरा आहे
हम्म
हा सर, ठीक आहे.
असा नाही का.
रेडी? हा, वन टू थ्री ॲक्शन. सकाळपासून आणून बसवला, मालक कुठे गेलाय? येत नाही रे, कुठं नाही गेलाय?
अजून आला.
काय काय करते सकाळपासून? हा, सकाळपासून भात तरी कापलाय? हा,
तोंड बंद करणार रे. थ्री थांबा. एक दोन तीन स्टार्ट.
काय काय केलं सकाळपासून? हा,
थांबा, परत ये, बरोबर. वन वन टू थ्री स्टार्ट.
काय काय केलं सकाळपासून? हा, भात
परत घे, परत घे, परत घे. फोकस नाही राहिला.
गणेश भाईला अवॉर्ड दिल्यानंतर हे एक गिफ्ट देणार आहे आपण.
हा केश त्याच्या केसांना लावून आता कॅमेरा.
वन टू थ्री स्टार्ट.
काय केलं सकाळपासून? हा, सगळा भात तर तसाच आहे.
हा एक नंबर भाऊ,
एकदम क्वालिटी मस्त.
एक नंबर
तुला तुला
पाहू दे त्याला.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
तुझ्यासाठी
ए, फुल घे ना थोडं.
हॉटेल हॉटेल भाग्यश्री तुझा फॉर्म भरून जा वेटरला.
हे झालं.
बरोबर आहे, पण तुला थोडीशी
हे तुला थांब. खुशाल भाऊ, गणेश भाऊची ऍक्टिंग बघून तुला काय वाटतं?
काय सायलेंट
एकदम मस्त वाटलं मी त्याला
सायलेंट नको
अरे हाच बोलला ना आला, नको घेऊ.
ना हे गिफ्ट देणार नाही का, मी खुश झालोय.
नाही म्हणजे असा शाहरुख खानच्या पिक्चर मध्ये तिला काम क- करा
सोपा आहे. तुला सांगू का काय बोलायचं आहे?
शंभर
भेटेल, संधी भेटेल का?
काय काम केलं तुम्ही सकाळपासून?
टक्के शंभर टक्के शंभर टक्के त्याला संधी देऊ आपण.
हा भात तसलं तसाच पडेल आहे नाही का?
एकदम भारी ऍक्टिंग केली त्यांनी,
सकाळपासून
पडेल आहे
मी फुल खुश झालोय त्याच्यावर.
काय तुम्ही बसेलच होते का? एवढंच बोल फक्त.
एंड नाही, एंड
हा.
माझ्या आधी
एंड असा
लांबो.
तर मित्रांनो, पब्लिकचं रिॲक्शन बघितलं ना, खुशाल भाऊने काय
हा,
एंड असा ग्रॅज्युअल एंड नाही येते तुझा.
सांगा, गणेश भाऊ शाहरुख खानच्या पिक्चर मध्ये काम करू शकतो नाही का?
नाही काय कर त्यांना असं,
आरामशीर करायला.
आरामशीर करू शकतो.
तुम्हाला सकाळपासून एवढा एक कुंडी भात कापायला लावला तर तुमच्याकडनं त्या पण झाला नाही का? सकाळपासून काय करास तुम्ही?
नाही नाही एवढा नाही कर, लांब होत ते काय रे.
असं
हा
हा, तू मसाला मार ना भाऊ, ब-
तू मसाला ना.
ए दे तो ये बघ, ए
भांडायला कसा?
आपल्याला, कारण की सांगू का
हे बघ, हे धर, ते तोंडात टाक तुला करायचं
पैसे काय फुकट पैसे देऊ तुम्हाला? हा?
हा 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 ए,
काय रे, ये धर तोंडात टाक करायचं कॉमेडी.
कारण कसं मसाला मारल्याशिवाय होणार नाही नाही का? ते छोटे
मग
हा
छोटे टेक वाटतात,
हा
इकडे इकडे समज आधी काय होतो का, फुकट
हा
प्रत्येक डायलॉग मध्ये ना
पैसे देऊ तुम्हाला,
थोडाफार मसाला
म्हणजे कॉमेडी
फुकट रोज देऊ.
पाहिजे नाही का?
नाही नाही, पैसे बिशांचा वाद नको
हा?
ते डिलीट केली का तू ती व्हिडिओ?
करू. नाही
अरे शॉर्ट काय होतोय, डायलॉग देतोय तो, पण लास्टला एकदम पॉज होऊन जातो, स्टॉप.
हा
नाही ना दाखवायचं आपल्याला थोडासा म- हे पाहिजे ना.
हा ना. हा भाऊ घे मसा. अ, सिद्धांत भाऊ बरोबर सांगतो तसे घे करू नाही का?
असं टाक तोंडात,
गेलो
काय वाटलं तर मसाला लावून घ्या.
हे तोंडात गेलं का
केला सकाळपासून हा सगळा भात तर तसाच आहे. हा फुकट काम करत आहे काय?
सकाळपासून तुम्हाला तेवढासा भात पण कापता नाही आला.
काय करता सकाळपासून? तुम्हाला एवढासा भात कापवला नाही, तुम्हाला एवढासा भात कापायला लावला तो पण कापवला नाही.
हे टाळे वाजवा गणेश भाऊसाठी, टाळे
ठीक आहे ठीक आहे, आता टाळ्या वाजवा आता. काय
दाखवलं नाही तर मागे एडिटिंग करून घ्या.
वाजवा.
हा थोडं आता करून घ्या रे बाबा, आता ते
काय झालं?
ऍडजस्ट.
जमलं असं ऍडजस्ट करून घ्या, नाही तर
आता फक्त तुझा तुझं
नाही तर काय ते आपल्याला यार
आता इथं घे नाही का
आता माझा डायलॉग.
तेवढं नाही ते आपल्याला.
आम्ही सकाळपासून म्हणा कवाचे बसलो इकडं, तुम्ही इकडंच आणून देईल नाही अजून.
हा
नवनाथ, तू डायरेक्ट बुका घेऊन जाऊ ना का तुझे.
आम्हाला सकाळपासून आणून बसवलाय, कोयते तरी आणून दिले का? हा
सकाळ भात कापू काय
कापू का कापू का? बस
मस्त रे.
आता?
आता कसात नवीनच आहे ना, थोडं ऍडजस्ट करून घ्या यार, पहिल्यांदा आहे.
आंबा शॉर्टिंग
गवत बाजूला करायला
ए, अ, विशाल भाऊ, तुम्हाला फर्स्ट टाइम ऍक्टिंग करून कसा वाटला?
भारी वाटलं, मस्त,
तरी पण दोन शब्द सांगणार का नाही सिरीज विषय?
Okay okay.
नक्की बघा.
अरे तेच तसं आहे माझं स्माईल.
अरे काय
काय करू?
अरे मग होतं नाही का तसं?
अरे पहिले त्या भाई काय बोलू.
भाऊ, ऍक्टिंग करून कसा वाटला?
ए चला पुढचा घेऊ, चला रस्त्यावरती तिकडं.
ऍक्टिंग करून लय भारी वाटलं, पण मग आपला फेसच तसं आहे, स्माईल येते नाही का?
फे फेस साबणाचा फेस काय?
<laughs> नाही, चेहरा.
चेहरा.
शुद्ध भाषेत, मराठी शुद्ध भाषेत.
अरे, आपण गावठी पोरं आहोत, आता आपल्याला गावठीच सांगायचं ना.
गावठी भाषेत मग काय?
हा पाय, हा पोरगे, हा ना, हा माणूस आहे पोरग्यांच्या मनावर राज करतो नाही का.
तोंड.
हा जाम हा हा कॅमेरेवाला हा
पोरग्यांचं नाही रे.
हँडसम, हँडसम.
नुसत्या पोरग्यांच्या मनावर राज करतो नाही का. हा उठला सुटला नुसता नाही का, अशा पोरग्या त्याला अशा पाहिला का डायरेक्ट अशा
हे मी काय म्हणतो, चल पुढचा सीन कुठं आहे?
चला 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 चला, कपडे बिपडे घ्या, चला.
पदरवर कर. नवनाथ भाऊने लय भारी ऍक्टिंग केले नाही का यार. तर गाईज, तर आता इथला शूट झाला, आता तिकडं घेऊन नाही का घरापाशी नाही का, का मग नंतर बॅकअप करू उद्या, उद्या घेऊ नाही का बाकीचा.
मित्रांनो, शूटिंग साठी खूप मेहनत लागते काय.
तुम्ही लाईक, सबस्क्राईब, कमेंट धपाधप वापरा नाही का. अशा घंटा नाही दाबायला तरी घंटा दाबजा मंदिरातला.
कमेंट कर. वाजून देतो नंतर.